गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. या भागामध्ये खूप चोऱ्या झाल्या आहेत अशी बतावणी करून चोरट्यांनी ज्येष्ठ नागरिक महिलेला पिशवीत दागिने काढून ठेवण्यास सांगून नजर चुकून पंचावन्न हजार रुपयांचे दागिने चोरून नेले. याबाबत कात्रज येथे राहणाऱ्या एका पंच्याहत्तर वर्षाच्या महिलेने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना कात्रज कोंढवा रोडवरील महालक्ष्मी ऑटोमोबाईल्स गॅरेजसमोर सोमवारी दुपारी पाच वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या पायी जात होत्या. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या चोरट्याने त्यांच्याकडे बतावणी केली. या भागात महिलांकडील दागिने चोरून नेण्याच्या घटना वाढल्या आहेत. दागिने काढून पिशवीत ठेवा अशी बतावणी चोरट्याने त्यांच्याकडे केली. त्यांना बोलण्यास गुंतवले. त्यांचे लक्ष नसल्याची संधी साधून चोरटा पंचावन्न हजारांची सोन्याची माळ लांबवून पसार झाला. पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.